रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी सर्वोच्च न्यायालयात आज शिवसेनेच्या वादावर सुनावणी झाली त्यात सुप्रीम कोर्टानं हे प्रकरण पुढील तीन महिन्यात निकाली काढण्याचे स्पष्ट संकेत दिले त्यामुळे शिवसेना हे नाव व धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह कुणाचं यावर ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात फेसला होण्याची दाट शक्यता आहे दरम्यान सुप्रीम कोर्टात जून दोन हजार पासून शिवसेनेचा वाद प्रलंबित आहे यावरील सुनावणी वारंवार पुढे ढकलण्यात येत असल्यामुळे मोठी नाराजी व्यक्त केली जाते शिवसेनेत दोन हजार मध्ये मोठी बंडखोरी झाली होती त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार मध्ये निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील गटाला शिवसेना हे नाव व धनुष्यबाण हे चिन्ह दिलं होतं निवडणूक आयोगाच्या या न्यायमूर्ती सूर्यकांत व न्यायमूर्ती जयमलया बागची यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली वकील सिद्धार्थ शिंदे यांनी याविषयी बोलताना सांगितले सुप्रीम कोर्टानं शिवसेना पक्ष व चिन्हाबाबत एक मोठा विधान केलंय कोर्ट म्हणाले की हे अर्ज वगैरे दाखल करणं आता बंद करा प्रस्तुत प्रकार कारण दोन वर्षापासून प्रलंबित आहे त्याचा निकाल किंवा मुख्य सुनावणी आपण ऑगस्ट मध्ये घेऊ त्यावर ठाकरे गटाचे वकील कपिल सिंबल यांनी ऑगस्ट महिन्याची तारीख मागितली त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आपण आपले रोस्टर पाहून ऑगस्टमधील एखादी तारीख देतो ती तुम्हाला एक दोन दिवसात कळवण्यात येईल असं सा सांगितलं त्यानुसार ऑगस्टमध्ये या प्रकरणाची सुनावणी होईल त्यानंतर निकाल राखून ठेवला जाईल जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर शिवसेना पक्ष व चिन्हाचा निकाल सप्टेंबर किंवा नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये लागू शकतो महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा